Amravati महानगरपालिकेच्या अतिक्रमण कारवाई विरोधात हॉकर्स संघटनेचे हातात खेळण्याच्या बंदूक घेऊन महानगरपालिका विरोधात भव्य निषेध मोर्चा काढला. सोमवारी सकाळी जिल्हा सामान्य रुग्णालयाजवळ असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळून मोर्चाचे आयोजन करण्यात आले. युवा स्वाभिमान हॉकर्स संघटना अध्यक्ष गणेश मरोडकर यांच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात आला. यावेळी शेकडो हॉकर्सने मोर्चात सहभागी होऊन घोषणा देण्यात आल्या. मागील काही दिवसांपासून अमरावती शहरातील रस्त्याच्या कडेला अतिक्रमण करून असलेल्या छोट्या मोठ्या व्यावसायिकांवर महानगरपालिकेकडून कारवाई केली जात आहे. याच निषेधार्थ मोर्चाचे आयोजन करण्यात आले. अमरावती शहरातील हजारो छोटे मोठे व्यावसायिक रस्त्यावर उतरले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा धडकला. अमरावती महानगरपालिकेने अतिक्रमणाची कारवाई थांबवावी आणि हॉकर झोन बनवून व्यवसायासाठी जागा देण्याची मागणी करण्यात आली.
गेल्या एका महिन्यापासून अतिक्रमण विभागाची हॉकर्सवर एवढी तीव्र कारवाई सुरू आहे, ज्यामुळे या सर्वांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. यामध्ये आमच्या गाड्या क्रॅप करण्याच्या गोष्टी करण्यात येत आहे. आम्ही मॅडम पोरी मोर्चा काढला होता, निवेदन दिलं, विनंती केली. नागपंचमीच्या सणाच्या दिवशी मीठ भाकर खाऊन सुद्धा आंदोलन केलं, तरी यांना काही लाजा वाटल्या नाही. आता समोर मोठमोठे सण आहे, गणपती आहे, दिवाळी आहे, नवरात्र आहे, म्हणजे आमचे सण अंधारात आणि यांचे उजेडात, हे तर होऊ देणार नाही, हे होऊ देणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात घ्यायचा, मॅडम म्हणत आहे का हायकोर्टाच्या, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार आज आम्ही हे कारवाई करत आहोत. मग सुप्रीम कोर्टाचा निर्णय असा आहे का फुटपाथ हा फक्त चालण्यासाठी नसतो, हा व्यवसाय करण्यासाठी पण असतो. मग मॅडम तुम्ही कोणता नियम आमच्यावर लादता, उचलण्याचा की पाळण्याचा? अरे मॅडम, तुम्हाला 3-4 लाख पगार आहे तुमच्या कर्मचाऱ्यांना. आमचं पोटावरचं जीवन आहे, हातावरचं. तुमच्यासारखे सरकारी नोकऱ्या नाही आहे. आज जे आम्ही हे बंदूक आंदोलन करत आहोत याचा एक उद्देश असा का जसे नक्षलवादींना तुम्ही विनंत्या करता का शरण येऊन जा, शरण येऊन जा, आम्ही तुम्हाला नोकऱ्या देऊ, आम्ही तुम्हाला नोकऱ्या देऊ, आम्ही तुम्हाला प्रशासनमध्ये घेऊ, पैसे देऊ, रोजगार देऊ, म्हणजे बंदूक घेतल्यावरच तुम्ही या मागण्या मान्य कराल काय? मग आज हे नकली घेतली, आमच्यावर अगर असाच अन्याय केला तर असली पण घेऊ, लक्षात ठेवा. कसं आहे का तातडीनं अमरावती शहरात हॉकर झोनची निर्मिती केली पाहिजे, सर्वांना हॉकर झोनमध्ये बसवलं पाहिजे. परंतु यांनी आमच्या हॉकरच्या जागा मोठमोठ्या बिल्डरांना विकल्या, यांच्यापाशी जागाच कुठं आहे? हे आम्हाला म्हणणार मसनात जाऊन बसा, तर बसणार आहो काय मी? नाही बसणार. आमची एकच मागणी आहे, पहिले हॉकर झोन तयार करा. आमच्यापासून नावाची यादी घेऊन, आमच्या युनियनपासून नावाची यादी घेऊन, मी TVC member आहो, मी नावाची यादी देऊ शकतो, तो मला अधिकार आहे, तो मला संविधानिक अधिकार आहे. मी निवडून आलेला सदस्य आहो, माझ्याकडून नावाची यादी घेऊन सर्वांचा सर्वे करावा, सर्वांना स्मार्ट कार्ड द्यावे, तो नवा असो जुना असो सर्वांना. व जोपर्यंत सणासुदीचे दिवस आहे आमच्यावरील कारवाई थांबवावी.